जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय कारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या दिल्लीमध्ये घडतायत, मुंबईमध्ये घडतायत. या घडामोडीचा उहापोह केल्याच्या नंतर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठी घडामोड मित्रांनो, पक्ष आणि चिन्हासंबंधीची सर्वात मोठी अपडेट. शिंदे सेनेला मोठा धक्का तर उद्धव ठाकरेंना दिलासा. काय म्हटलंय सुप्रीम कोर्टाने, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो, नैतिकतेच्या मुद्द्यावरती आपण एखादा पक्ष एखादा पक्ष बदलतो, एखाद्या पक्षाकडे जातो, परंतु ज्या पक्षांनी आपल्याला गेली तीस वर्षे सांभाळलं त्याच पक्षाला सोडतो. ही नैतिकता, मग अशा वेळी तुमची नैतिकता कुठे जाते असा सवाल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून करण्यात आला. आणि इकडे सुप्रीम कोर्टातील आणि हायकोर्टातील लढाई मात्र आता अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावरती आली असून शिंदे गटाला मोठा धक्का देण्यास सर्वात मोठी सुरुवात झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह हे गेल्या पन्नास वर्षांपासून ठाकरे परिवाराकडे आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेनेचं नाव शिवसेना हे ठाकरेंशिवाय कुठे गेले नाही. आणि कोण म्हणालं ते माझं आहे. तर मित्रांनो, शिवसेना प्रमुखांनी सांगितलंय आपण इमान विकू नका. इमाना इमान इद्वारे आदित्य ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आपण कायम खंबीरपणे उभे राहा असं शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं. अगदी त्याच दृष्टीनं महाराष्ट्रात आता घडामोडी घडतायत. निवडणूक आयोगाने असेल, कोर्टाने असेल, परंतु इकडे महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आणि निवडणूक आयोग दोघांनी निकाल लावून ठाकरेंच्या हातातला पक्ष आणि चिन्ह शिंदेच्या हातात दिला. मात्र मित्रांनो, याच्या पाठीमागे खूप मोठं राजकारण शिजत होतं हे देखील आपल्याला बघावं लागेल. परंतु आता मात्र त्यांच्याकडचा पक्ष आणि चिन्ह बाद करून उद्धव ठाकरेंच्या हातात देण्याची शक्यता सध्या सर्वात जास्त आल्याचं काल निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार यांनी म्हटलंय. त्यांनी शिंदेगटावरती थेट थेट आरोप केले आहेत. शिवसेना प्रमुखांची प्रॉपर्टी, ठाकरे परिवाराची प्रॉपर्टी आपण आपल्या नावावर कशी काय करू शकता असा थेट थेट सवाल निखिल वागळे यांनी काल केला आहे. आणि याचमुळे सध्या उद्धव ठाकरेंची बाजू आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जड झाल्याचं सुप्रीम कोर्टात दिसून येत आहे. आणि याच वेळेस शिंदे सेनेकडून हे पक्ष आणि चिन्ह काढून घेऊन उद्धव ठाकरेंच्या हातात देण्याची तयारी सुरू असल्याचं निखिल वागळे यांनी म्हटले. त्याच वेळेस त्यांनी म्हटले की शिंदे सेनेला नवा पक्ष आणि नवं चिन्ह शोधावं लागेल आणि काही दिवसातच सुप्रीम कोर्ट हा मोठा निकाल देऊन तसे आदेश निवडणूक आयोगाला देतील अशी देखील शक्यता सध्या माव पुढे आली आहे.
आणि या नुसत्या शक्यता नाही तर या सगळ्या घडामोडी राज्याच्या राजकारणात पुढे पुढे घडतायत. आणि पुन्हा शिंदे सेनेला पक्ष आणि चिन्ह जर नवीन मिळालं तर त्यांच्याकडे एखादा आमदार तरी राहील का, हा मोठा प्रश्न सध्या त्यांच्या सेनेसमोर पडलाय. जर ठाकरेंच्या दिशेने जर पक्ष आणि चिन्ह मिळालं, ठाकरेंना आलं तर सगळेच आमदार, खासदार, मंत्री सगळे उद्धव ठाकरेंच्या पक्षा पक्षाच्या खाली येऊन आपलं आयुष्य, राजकीय आयुष्य पुन्हा सुरू करतील, असा सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंना अंदाज वाटतोय. आणि सुप्रीम कोर्टाने देखील त्याच म्हटलंय की गद्दारी महाराष्ट्राला, लोकशाहीला कलंक आहे. मग अशा स्वरूपामध्ये आपण काही आमदार फुटून गेल्या पन्नास वर्षातलं चिन्ह आणि पक्ष कसे काही घेऊ कसे काय घेऊन जाऊ शकता, असा सवाल देखील थेट सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी केलेला दिसतोय. आणि याच कारणास्तव मित्रांनो महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला घरघर लागले असून शिंदे सेनेचं ग्रहण आता सुटण्याचं काही नाव घेत नाही. इकडे आतापर्यंत गेली तीन साडेतीन वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ग्रहण होतं, परंतु आता मात्र दिवस बदलले आहेत, दिवस फिरले आहेत. या घडामोडीनिशी महाराष्ट्रात ठाकरेंशिवाय पर्याय नाही पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. आणि मित्रांनो शिवसेना पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या हाती तर शिंदे सेनेला नवीन पक्ष, नवीन चिन्ह, नवीन नाव काय येतंय ते आपण बघणारच आहोत मित्रांनो. परंतु तुर्तास तरी त्यांचा शिवसेनेवरचा हक्क बाद होईल अशी शक्यता सध्या राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो आपणही जर शिवसेना उद्धव ठाकरेंचे फॅन असाल, शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेचे आवडते नेते असाल तर आपणही खाली कमेंट करायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी किंवा जय शिवसेना.